धाराशिव तालुक्यातील खेड गावात अंधविश्वास पसरवून लोकात दहशत निर्माण करण्याचा प्रकार समोर आला आहे. काही दिवसांपासून गावाच्या बाह्य भागात काली गुडिया, सुईचे छेद केलेले निंबू, लाल काळी बीब, आटेची गोळी व अन्य सामग्री काढून फेकली जात आहे. या वस्तू भानमती आणि काळे जादू करण्यासाठी वापरल्या जातात. हे केवळ अंधविश्वासाचे प्रतीक असले तरी काही नागरिकांमध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये चिंता आणि भीती निर्माण झाली आहे.
आता करणी बाणामतीचा काहीतरी अंदाज आहे आणि कणकीचं गोळं, पुन्हा लिंब बिब सुया हे ते जे टाकलेलं आहे, ही जनावरांना खाल्लं, त्याच्यामुळे जनावराला बाधा झाली आहे. त्याची पोटं फुगली, पुन्हा चराणा गेलं, पुन्हा दवाखाना केला, काय त्याचा काय उपचार नाही झाला आणि बी तशी जायची. चारा काय खात नाही जनावर, पाणी पित नाही, रोत करीत नाही आणि ही 2-4 वेळा झाल्या ही अशा घटना घडायच्या.